धुळे तालुक्यातील बोरीस गावात शुक्रवारी रात्री साधारण अंदाजे एक वाजेपासून ते दोन पंचेचाळीस वाजेपर्यंत घराची बाहेरून कडी लावून कुलपे तोड मालिका केली. एकाच रात्री चौदा ते पंधरा घरे फुटली. सहा ते सात चोरटे गावात शिरून एक एक बंद व काही घरचे लोक वर झोपलेले असताना खाली घरातील कपाटे व पेट्या आणि डब्यात ठेवलेले दागिने, पैसे साफ केले. या बाबतीत प्राथमिक माहितीनुसार चोरटे पश्चिम दिशेकडून गावात घुसले आणि बंद घरांची कुलपे तोडत तोडत पूर्व दिशेला पलायन केले. पण या सर्व घडामोडीत दोन चोरटे अंधार रात्रीत बाहेर स्पोर्ट बाईकवर बसून पहारा देत असल्याचे समजते आणि बाकी चोरटे घरात प्रवेश करून कपाटे, बॅगा, पेट्या, डबे चेक करून पैसे वस्तू काढून घेत कागदपत्रांसह सोबत घेऊन ते मोकळ्या सुनसान जागी सर्व तपासून निकुंबे रस्त्यावर वस्तू काढून कागद पावत्या फेकून दिले. रात्री गावातील व्यावसायिक कामानिमित्त बाहेरगावाहून गावात आल्यावर त्यांना दोन चोरटे घरातून निघत असताना लक्षात आले. सदर चोरटे बाबतीत सोनगीर पोलीस ठाण्याशी संपर्क करून घटनेची माहिती दिली. त्यानुसार पोलीस विभागाने तत्परतेने चौकशी सुरू करत गावातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांना खंगाळले आणि श्वान पथकाने नगाव येथील अभियांत्रिकी महाविद्यालय मागे असलेल्या एका खाजगी कंपनीच्या गोडाऊनपर्यंत माग काढले आणि त्या गोडाऊन बाहेर असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसले. तपास यंत्रणा सक्रिय झाली. या सर्व घडामोडीत मोठा भरणा येथील सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या शाखेत झाल्याचे गावकऱ्यांची चर्चा आहे. तर काहींनी शहरातील बँकेत भरणा केला असल्याचे कळते, तर काही गावकऱ्यांनी देणदारी दिल्याची लोकांची चर्चा आहे. शेतातील पोल्ट्रीच्या कोंबड्या फस्त करणारा कोल्हा वनविभागाने पकडला. जंगल संपत्ती नष्ट होत चाललेली असताना जंगलातील वन्यप्राणी शहर व गाव शेत शिवारात धुडगूस घालून नुकसान करत आहेत. बिबट्या, तरस, लांडगा नंतर आता धुळे तालुक्यातील बोरसुले येथील उपसरपंच दीपक गिरासे यांच्या शेतातून वनविभागाने कोल्हा रेस्क्यू केला. हा कोल्हा गेल्या आठवड्याभरापासून शेतात धुडगूस घालत होता. बोरसुले येथील उपसरपंच दीपक गिरासे यांच्या शेतात गेल्या आठवडाभरापासून कोल्हा धुडगूस घालत होता. शेतात कुणी नसताना हा कोल्हा गिरासे यांच्या पोल्ट्रीत असलेल्या कोंबड्यांचा फडशा पाडत होता. मंगळवारी गिरासे यांनी वनविभागाला ही माहिती दिल्यानंतर वनविभागाने पोल्ट्रीच्या शेडमध्ये पिंजरा लावत कोल्ह्याला रेस्क्यू केले. यावेळी कोल्हा पकडण्यासाठी वॉर फाउंडेशनचे प्राणीमित्र चंदन ठाकूर यांनी मदत केली. वनविभागाचे वृषाली अहिरे, वनरक्षक जयश्री पाटील, सतीश चांदणे, वन्यजीव अभ्यासक योगेश वारुडे, वॉर फाउंडेशनचे प्राणीमित्र कैलास ठाकूर, मनीष पाडवी, सनी शिरसाट आदी उपस्थित होते. रेस्क्यू केलेल्या कोल्ह्याची वैद्यकीय तपासणी करून नैसर्गिक आदिवासात मुक्त करण्यात येणार असल्याची माहिती वन विभागाने दिली. वनपरिक्षेत्र अधिकारी मंगेश कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली रेस्क्यू मोहीम राबवण्यात आली.
चाले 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 चाल चाल.
चल चल. नको आहे. मी का तरी यार ताई चाय त्यांनी लिहा ना. हां, काय दात ना काढायचं? हां, काय नको रे. ते का मा माझी काय ते.